छान अशी शेवटच्या बॅचची पण कांदा भजी खमंग अशी तयार झालेली आहेत. कुरकुरीत मिरच्या पण छान अशा तळून घेतलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत, चहाची तलब आलेली आहे आणि आता चहाबरोबर काहीतरी कुरकुरीत असं खावंसं वाटतं. रस्त्याच्या कडेला गाड्यावर भेटतात अशी आज आम्ही कुरकुरीत कांदा भजी बनवूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. कांदा भजी बनवण्यासाठी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतले, 2 इंच आलं, 1 चमचा ओवा, 3 चमचे तांदळाचं पीठ, 120 ग्रॅम बेसन, 2 चमचे लाल तिखट, ओली कोथिंबीर, तेल आणि मीठ. सर्वात प्रथम आम्ही कांदा कसा चिरायचा तो पाहूया. असा कांदा पुढचा आणि मागचं असं टोक आहे ना, ते असं काढून घ्यायचं. कांदा असा सोलून घेऊया. मधोमध असे 2 भाग करायचे आणि असा कांदा धरायचा आणि असा कापायचा. अर्धा किलो कांदे चिरून असे घेतलेले आहेत आणि आता पाकळ्या अशा मोकळ्या करायच्या. पाकळ्या सुट्या केल्या तर कुरकुरीत अशी भजी होणार. चवीनुसार मीठ लावूया. मीठ लावून असा कांदा मळून घेऊया. मिठामध्ये कांदा चोळून घेतलेला आहे आणि आता 5 मिनिटांसाठी कांद्याला पाणी सुटेपर्यंत आम्ही झाकून ठेवूया. 5 मिनिट झालेली आहेत. कांद्याला पण छान असं हे पहा पाणी सुटलेलं आहे. आता त्याच्यात आम्ही 1 चमचा ओवा घालूया, असा हातावर क्रश करून. 2 चमचे लाल तिखट, मिरचीचे तुकडे आणि आलं घेतलेलं आहे ते किसून घालूया. आलं किसून घातलेलं आहे आणि आता ते मिक्स करून घेऊया. व्यवस्थित लाल तिखट, हिरवी मिरची, ओवा, आलं मिक्स झालेलं आहे. 2 चमचे तांदळाचं पीठ घालूया आणि थोडं थोडं बेसन घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि ओली कोथिंबीर.
आणि पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोडा न वापरता कुरकुरीत अशी आम्ही भजी बनवूया. अजून थोडं बेसन घालूया. भज्यांचे दोन प्रकार असतात. गोल भजी असतात, त्यांना सेम कांदा आणि सेम बेसन वापरतात. ह्याच्यात कांदा जास्त आणि बेसन कमी, ह्यांना खेकडा भजी पण म्हणतात. अर्ध्या किलोला आम्ही 120 ग्रॅम बेसन वापरलेलं आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ. बॅटर व्यवस्थित भज्यांचं तयार झालेलं आहे. आणि लगेच इकडे कढई पण तापत ठेवायची आणि लगेच तळायची, नाहीतर पुन्हा ह्या कांद्याला पाणी सुटणार. 1 चमचा ह्याच्यातलं तेल घालूया. गरम आहे, चमच्याने मिक्स करूया. आता हाताने मिक्स करूया आणि भजी सोडूया. शेप द्यायचा नाही, अशी हाताने वाकडी तिकडी अशी सोडायची. भजी तेलात सोडल्यावर 2 मिनिटं अशी सेट व्हायला ठेवूया, लगेच परतायची नाही. 2 मिनिटं झालेली आहे. आता ही आम्ही भजी परतून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेऊया खरपूस अशी. दोन्ही बाजूनी खरपूस अशी भजी तळून झालेली आहे आणि कलर पण पहा छान आलेला आहे. आणि आता ही भजी आम्ही झाऱ्यावर काढून घेऊया. छान असा सुगंध सुटलेला आहे भज्यांचा. एक्स्ट्रा तेल आहे ते असं निथळून घेऊया. आवाज पाहू शकता, छान आलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या बॅचची पण अशीच भजी सोडूया. दुसऱ्या बॅचची पण छान अशी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेली आहे, काढून घेऊया. आणि अशा प्रकारे राहिलेली सर्व भजी आम्ही फ्राय करून घेऊया. छान अशी शेवटच्या बॅचची पण कांदा भजी खमंग अशी तयार झालेली आहेत कुरकुरीत, ती आता काढून घेऊया.
पाहू शकता छान अशी भजी तयार झालेली आहे आणि ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा फोडलेल्या आहेत मधोमध. त्या आता आम्ही फ्राय करून घेऊया. लांबून अशा फ्राय करायच्या, तोंडावर उसळण्याचं तेल शक्यता असते. आणि एका झाऱ्यावर ठेवायच्या आणि दुसऱ्या झाऱ्याने अशा प्रेस करायच्या. मिरच्या पण छान अशा तळून घेतलेल्या आहेत आणि त्या आता काढून एक्स्ट्रा तेल आहे ते असं निथळून घ्यायचं. छान अशी आम्ही गाड्यावर भेटतात तशी भजी बनवलेली आहे. एकदम कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. एक मी तुम्हाला असं खाऊन दाखवते. पाहू शकता एवढं कुरकुरीत असं तयार झालेलं आहे, म्हणूनच यांना खेकडा भजी पण म्हणतात. आणि अशीच तुम्ही घरी बनवा. जास्त कांदा वापरा, कमी बेसन वापरा, तांदळाचं 2 चमचे पीठ घाला, बेकिंग सोडा वगैरे घालायचा नाही, पाण्याचा एक थेंब घालायचा नाही, मग अशीच भजी तयार होणार. आणि मुद्दाम अशी घरी भजी बनवा. आणि आता मी तुम्हाला हे सॉसमध्ये बुडवून खाऊन दाखवते. असं खायचं आणि ही मिरची वर खायची. या खायला. आणि गाड्यावर असे खातात, अशी पावात घालतात भजी, त्याच्यावर अशी मिरची ठेवतात आणि अशी खातात. ते पण तुम्हाला खाऊन दाखवते. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्र परिवारासोबत शेअर करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.